बाहेर बघा मस्त पाऊस पडतोय आणि अशा पावसात घरात बसून गरमागरम बटाटा भजी खाण्याची काही मजाच वेगळी आहे. नमस्कार, मी सानिका स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. पाऊस चालू झालेला आहे आणि पहिला पाऊस म्हटला की डोळ्यासमोर येते ती म्हणजे गरमागरम भजी, मग ती कांद्याची असो किंवा बटाट्याची. तर आज आपण गरमागरम बटाटा भजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. पहिले आपण भजीसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतले. आता ज्या वाटीने मी बेसन घेतलं त्याच वाटीने मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतले. आता ह्याच्यात आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आता मी छोट्या चमच्याने हे सगळं साहित्य सांगते तुम्हाला. पाव चमचा आपल्याला धणेपूड घालायची आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला कोरडं असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला बघा एकदाच घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा मी पीठ भिजवून घेतलं आहे. आता पीठ भिजवताना आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ भिजवायचं नाही आहे पीठ, तर अशा प्रकारे भिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ भिजवल्यानंतर ना 2 ते 3 मिनिट त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं होईल. आता इथे आपलं पीठ तयार झालं आहे. आता इथे मी 3 मध्यम आकाराची बटाटी ना पातळ अशी कापून घेतली आणि त्यांना बघा मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलं आहे, ती काळी पडू नयेत म्हणून. आता ह्यांना स्वच्छ धुवायचं आहे आणि एका चाळणीवर निथळत ठेवायचं आहे. आता इथे मी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. बाहेर बघा भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे पावसाचा आवाज जास्त आणि माझा आवाज कमी येत असेल तुम्हाला. आता इथे आपलं हे पीठ तयार आहे. त्याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर खायचा सोडा घालते. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. पाव चमचा त्याच्यामध्ये बेकिंग पावडर घातली तरीसुद्धा चालते. आता सोडा घातल्यानंतर ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाले, आता आपल्याला अशा प्रकारे एक एक बटाट्याचे काप या पिठात घालायचे आहेत आणि मग तेलात सोडायचे आहेत. इथे आपलं तेल बघा चांगलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे भजी सोडायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये भजी सोडायची आहे. आता आपल्याला एक एक बटाट्याचा काप तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता मध्यम आचेवर हिला 10 ते 15 सेकंद असंच ठेवून द्यायचं आहे. 15 सेकंदानंतर यांना पलटी करून घ्यायचं आहे.
आता दोन्ही बाजूने चांगली कुरकुरीत होईपर्यंत ह्यांना तळून घ्यायचं आहे. इथे बघा आपली भजी मस्त कुरकुरीत झाली आहे आणि तिचा रंगसुद्धा थोडा बदलला. काढून घेऊया. आता उरलेल्या सगळ्या बटाट्यांची भजी आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.